राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
कोयनेतून विसर्ग सुरू, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. धरणातील पाणीसाठा पासष्ट टी एम सी जवळ. कराड जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोरदार पाऊस सुरू असून चोवीस तासात कोयनाला एकशे चौसष्ट तर नवजा येथे एकशे पंचेचाळीस मिलीमीटर पर्जन्यमान झाले. तसेच कोयना धरणात पाण्याची चांगली आवक आहे, त्यामुळे पायथा वीजगृहातून विसर्ग सुरू करण्यात आलाय. सध्या एक युनिट सुरू असून त्यातून एक हजार पन्नास क्युसेक वेगानं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्याच्या पश्चिम भागात चार दिवसांपासून पावसानं जोर धरला आहे. आभाळ फाटल्यासारखा पाऊस होतोय आणि त्यामुळे ओढे नाले एक होऊन वाहत आहेत. तसेच कोयना धरण क्षेत्रात दमदार पाऊस होऊ लागलेला आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठ्यातही झपाट्यानं वाढ होत चाललेली आहे. सकाळपर्यंतच्या चोवीस तासात कोयनानगर येथे एकशे त्रेसष्ट मिलीमीटर पर्जन्यमान झालेलं आहे, तर महाबळेश्वरला एकशे चौसष्ट मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तर आत्तापर्यंत कोयनेला दोन हजार सातशे बत्तीस आणि नवजा येथे तीन हजार दोनशे अठ्ठावीस मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. त्याबरोबरच कोयना धरण क्षेत्रात चांगला पाऊस होत असल्याने पाण्याची आवक चांगली होत आहे. सकाळच्या सुमारास धरणात सुमारे अठ्ठेचाळीस हजार क्युसेक वेगाने पाणी येत होते, तर धरणात चौसष्ट पूर्णांक पंचावन्न टी एम सी पाणीसाठा झालेला आहे. चोवीस तासात धरणात चार टी एम सीहून अधिक पाणीसाठा वाढला आहे आणि त्यातच कोयना धरण व्यवस्थापनाने पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्याने पायथा वीजगृहाचे एक युनिट सुरू करून विसर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सकाळी दहा वाजता पायथा वीजगृहाचे एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेक वेगानं विसर्ग सुरू करण्यात आला आहे आणि हे पाणी कोयना नदीत जात आहे. त्यामुळे कोयना नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.